सद्गुरू श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज उत्सव जयंती म्हणून आम्ही चोवीस तारखेला म्हणजे शनिवारी ऑगस्ट महिन्यातील दोन हजार चोवीसमध्ये आलो. अहमदाबादपासून आम्ही एकतानगर हे रेल्वे स्टेशन एकंदरीत अड दोन तास चाळीस मिनटं ते तीन तास लागतात. असं निसर्गमयी वातावरणामध्ये पाऊस पडत होता, सर्वीकडे हिरवगार असं या स्टेशनपासून हे मंदिर, एकतानगर रेल्वे स्टेशनपासून हे मंदिर चार ते पाच किलोमीटर अंतरावरती आहे आणि इथून तुम्हाला सहजच रिक्षा वगैरे गाडी अवेलेबल आहेत. त्यानंतर आम्ही गेल्याबरोबर इथे दत्त महाराजांची जे तुम्ही आता मंदिर पाहत आहात तिथे आरतीचा वेळ होता. दुपारी बारा वाजता इथे आरती असते आणि हा मंदिराच्या आतला परिसर गाभारा आहे इथे आणि सगळे आरतीसाठी उभे आहेत आणि आता आरती सुरू होते. गरुडेश्वर हे भगवान दत्तात्रेयांचे सर्व भक्तांसाठी एक पवित्र स्थान आहे. हे ते ठिकाण आहे जिथे परमहंस श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांनी समाधी घेतली आहे. समाधी मंदिर नर्मदा नदीच्या काठावर आहे. गरुडेश्वर हे केवडिया दक्षिणेस व राजपिपळा पूर्वेस वसलेले आहे. गरुडेश्वर हे भारताच्या गुजरात राज्यातील नर्मदा भा नर्मदा जिल्ह्यातील नांदोड तालुक्यात एक गाव आहे. हे राजपिपला जिल्हा मुख्य मुख्यालयापासून पूर्वेकडे सतरा किलोमीटर अंतरावर आहे. राज्याची राजधानी गांधीनगरपासून दोनशे अकरा किलोमीटरवर आहे. प्रमुख आकर्षण म्हणजे भगवान दत्तात्रेयांचे मंदिर आणि परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी यांचे पवित्र स्मारक आणि आश्रमही आहे. नर्मदा नदीच्या काठावर वासुदेवानंद सरस्वती स्वामींनी आपल्या स्वर्गीय प्रवासासाठी हे भौतिक जग सोडले. सिद्धक्षेत्र गिरनारीला भेट देणारे भगवान दत्तात्रेयांचे भक्त प्रथम या गरुडेश्वर क्षेत्रातील भेट देत आहेत आणि गिरनार पर्वतावर दत्तगुरूंचे दर्शन आशीर्वाद मिळावेत यासाठी स्वामी महाराजांकडे प्रार्थनाही करतात.
इथे ते आम्ही आता भोजनाची वेळ होती, प्रसाद म्हणून आरती झाल्यानंतर सगळे प्रसादासाठी इथे छान नामस्मरणात प्रसादाचा आनंद घेत आहेत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबर या नादात आणि ह्या जल्लोषात सगळे ह्या प्रसादाचं शे सेवन करत आहेत आणि या पवित्र भूमीला आनंदमय वातावरणामध्ये प्रफुल्लित करत हा आनंद घेत आहोत.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
परमहंस श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज यांचा जन्म इसवी अठराशे चोपन्न श्रावण कृष्ण पाच मध्ये एका धार्मिक ब्राह्मण कुटुंबात श्री गणेश टेंबे सौ रमाबाई यांना लाभले. भगवान दत्तात्रेयांच्या सांगण्यावरून जेव्हा त्यांनी त्यांना संपूर्ण भारतभर प्रवास करून प्राचीन वैदिक मार्गाचा प्रचार करण्याचं आणि वर्णाश्रम धर्मापासून भटकलेल्या लोकांना मार्ग दाखविण्याची आज्ञा दिली, तेव्हा भगवान दत्तात्रेयांच्या सांगण्यावरून त्यांच्या जीवनाचा उद्देश त्यांना प्रकट झाला. परमहंस श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज यांनी संन्यास आश्रमातील कठोर शिस्तीचे पालन करून तेवीस वर्षे देशभ्रमंती केली. त्यांचे बहुतेक तेवीस चातुर्मास हे छोट्या गावात आणि दुर्गम ठिकाणी होते. सर्व जातींचे लोक त्यांच्या कृपेने प्राप्त करते होते आणि ते अत्यंत संवेदनशील होते आणि त्यांचे दुःख आणि दुःख दुःख सहानुभूतीपूर्वक ऐकत आणि त्यांचे पालन केल्यास त्यांचे दुःख दूर होईल किंवा कमी होईल असा सल्ला दिला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा महामंत्र परमहंस श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांनी प्रकट महाराजांना प्रकट झाला आणि त्यांनी या मंत्राचा मोठ्या प्रमाणावर प्रचारही केला. स्वामी महाराजांनी आपल्या मागे साहित्याचा मोठा भाग सोडला आहे. एकोणीसशे चौदाच्या उन्हाळ्यानंतर जेव्हा ते साठ वर्षाचे होते तेव्हा त्यांची प्रकृती झपाट्याने खालावू लागली. ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या आषाढच्या पहिल्या दिवशी मंगळवार आर्द्र नक्षत्र उत्तरायण होताच तो श्री दत्ताच्या मूर्तीसमोर सिद्धासन मुद्रेत बसला आणि ओमचा जप करून त्यांनी आपले शरीर स्वरूप सोडले. भगवान दत्तात्रेयांची मूर्ती खरंच खूप प्रभावशाली आणि डोळ्यांना छेद देणारी आहे. येथे गुरु दत्तात्रय मंदिरात तसेच स्वामी महाराजांच्या समाधी मंदिरात सकाळ संध्याकाळ नियमित आरत्या होत असतात. पूर्वी गरुडेश्वर गाव नव्हते. स्वामी महाराजांच्या चौदा महिने वास्तव्यामुळे येथे हळूहळू गाव निर्माण झाले व आज एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र म्हणून ते प्रसिद्ध आहे. येथेच श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांची समाधी आपण बघू शकत आहात.
समाधी मंदिराच्या पश्चिमेकडे या ठिकाणी नर्मदा मैया पश्चिमेकडे आपल्याला सहजच वाहताना दिसत आहे. नर्मदा मातेच्या दोन्ही अंगाला ऐंशी मैलपर्यंत श्री शूलपाणीच्या श्रेचे जंगल आहे. नर्मदा मैयाचा वेग इतका प्रचंड आणि सुंदर आणि इतकं छान वाटतं. ह्या वातावरणामध्ये आपण अगदी क्षणभर जरी थांबलो तरी मन अगदी शांत आणि प्रफुल्लित होऊन जाईल अशी नर्मदा मैया. तिचं दर्शन घेतल्यामुळे आनंदमय वातावरण आणि आनंद मन झालेलं आहे. त्याचबरोबर आता इथे नामस्मरणाचा गजरही होत आहे, तो तुम्ही पाहू शकता.
आनंद उत्सव असल्याकारणाने इथेच अखंड नामस्मरणात ही आनंदामध्ये किती बेभान होऊन नाचत आहेत आणि अखंड नामस्मरणात आहेत. आज पूर्ण दिवस जयंतीनिमित्त पूर्ण दिवस इथे नामस्मरण आणि त्या इथे हॉल आहे, त्या हॉलमध्ये हा कार्यक्रम आणि हे नामस्मरण चालू आहे. आज इथे कीर्तनाचाही आनंद सगळ्यांना घेता आला आणि जे मराठी महाराष्ट्रातून किंवा इथून येणारे भक्तांना थोडासा गुजराती भाषा थोडं थोडं समजले, थोडं थोडं नाही समजले अशातल्याही परिस्थिती आहे. पण एकंदरीत कार्यक्रम खूप छान झाला आणि त्याचबरोबर आता आपण हा मंदिराचा परिसर पाहू पाहू शकता किती छान सजवलेला आहे. आणि आता पाळणा आणि पाळणा झुलवण्याची किंवा आता जन्मोत्सव साजरा करण्याची वेळ आलेली आहे, तर आपण बघूया. श्री दत्त मंदिरमध्ये आपण श्रीमद वासुदेवानंद स्वामी महाराज यांच्याशी संवाद साधणारी दत्तमूर्ती पाहावयास मिळते. ही मूर्ती सिद्धासन घातलेली असून सात बोटे उंचीचे द्विजभुज व वराभयकर पितळेची आहे. स्वामी महाराजांनी स्वतःहून ही मूर्ती तयार करून घेतलेली आहे. पंचधातूची दत्तमूर्ती पाहावयास मिळते. श्री आदिशंकराचार्य डावीकडे श्री दत्तात्रेयांच्या व मध्य व श्री मध्ये दत्तात्रय व श्री सरस्वती देवी उजवीकडे अशा तीन मूर्ती महाराजांनी स्थापन केल्या आहेत. मंदिरात गुरुवारी पालखी सोहळाही होतो.
जो जो रे सुकुमारा दत्तात्रय अवतारा बाळा जो जो रे. कमलासन विष्णू त्रिपुरारी अत्रिमुनीचे घरी सत्व हरू आले.
परी भ्रमदवडीला दुरी बाळा जो जो रे. प्रसन्न त्रिमूर्ती होऊनी पुत्रत्वा पाहुनी हर्ष झालासे त्रिभुवनी. राहे ऋषीचे सदनी बाळा जो जो रे. पालख बांधविला सायासी निर्गुण ऋषीचे वंशी पुत्र जन्मला अविनाशी अनसूयेचे कुशी बाळा जो जो रे. षडदश नामासी आधार दत्तात्रय अवतार कृष्णदासासी सुख थोर आनंद होतो फार बाळा जो जो रे. जो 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 रे सुकुमारा दत्तात्रय अवतारा बाळा जो जो रे.
दिगंबरा.
अध्यात्माच्या पाऊलवाट्यावरती जात असताना आपली गुरुमाऊली जशी आपल्याला बरं करण्याकरता कडू औषध देते, तशीच ती त्या गाईच्या वासरासारखी ही प्रेम प्रेमाने आपल्याला पूर्णपणे भरून तिच्या अमृतमय दुधाने आपल्याला प्राशन करून ती आपलं जीवन सार्थक करते. अशी ह्या माऊलीची मी खूप खूप धन्यवाद आहे की त्यांनी मला अशा उत्सवाचा आनंद घेण्याकरता बोलावून घेतलं इथे आणि हा आनंद मला घेता आला. तर ह्या माऊलींचं मनापासून धन्यवाद आणि तुम्हाला कोटी कोटी नमन. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त आणि ती त्यांनी दिलेला हा नाम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. धन्यवाद.